भाजप सरकारचा इचलकरंजीत निषेध. महाविकास आघाडीचे गांधी पुतळा येथे निदर्शने. सिंधुदुर्ग येथील जलदुर्ग राजकोट येथे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम निकृष्ट झालं असल्याने ते कोसळलं. ही बाब अपमानित आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी विचारांवर चालणार आहे. केंद्र व भाजप सरकारने नेहमी महाराष्ट्राला झुकवण्याचं काम केलं आहे. या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आज गांधी पुतळा चौक येथे निदर्शने करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, चले जाओ भाजप सरकार चले जाओ, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद घोषणा देण्यात आल्या. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यानंतर भ्रष्टाचाराने माखलेल्या महायुती सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी महायुतीचे काळे कारनामे लिहिलेले फुगे फोडण्यात आले. 4 डिसेंबर 2023 रोजी स्वराज्याचे रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती 35 फुटी पुतळ्याची उभारणी झाली. हा पुतळा 24 ऑगस्ट 2024 रोजी निकृष्ट दर्जाचा असल्याने कोसळला. अवघ्या काही महिन्यातच हा पुतळा कोसळल्याने हा संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान आहे. भ्रष्टाचाराने हात माखलेल्या सरकारला आता जागा दाखवणे गरजेचे आहे. यामध्ये ज्यांनी कर्तव्यात कसूर केलेल्या लोकांच्यावर कारवाई करा, अशी मागणी करण्यात आली. यावेळी शशांक बावचकर, राहुल खंजिरे, मदन कारंडे, मलकारी लवटे, सुहास जांभळे, संजय कांबळे, अब्रहम आवळे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.